राजीव गांधींप्रमाणेच राहुल गांधींना देखील बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली होती. ही गोष्ट काही दिवसांपूर्वी नाशिक पोलिसांना कळाली होती व या गोष्टीची गांभीर्याने दखल घेत आता एका माथेफिरूला नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. बघूया सविस्तर बातमी.
भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त काँग्रेस नेते राहुल गांधी नाशिकमध्ये येणार आहेत. यानिमित्त नाशिक काँग्रेसकडून राहुल गांधींच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. त्यातच आता राहुल गांधी यांना राजीव गांधीप्रमाणेच बॉम्बने उडवून देण्याचा कॉल काही दिवसांपूर्वी नाशिक पोलिसांना आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकास ताब्यात घेतलंय. राहुल गांधी यांना राजीव गांधीप्रमाणेच बॉम्बने उडवून देण्याच्या धमकीचा फोन नाशिक पोलीस आयुक्तालयात 8 दिवसांपूर्वी आला होता. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी चौकशी करत धमकी देणाऱ्याला ताब्यात घेतलंय. तो माथेफिरू असल्याचं निदर्शनास आलं आहे. या बाबतीची माहिती नाशिक पोलिसांनी केंद्रीय तपास यंत्रणांना दिली असून संबंधित व्यक्तीवर पोलिसांची नजर कायम आहे. याबाबत पोलीस निरीक्षक सुभाष पवार यांनी सांगितलं की 8 ते 10 दिवसापूर्वी नियंत्रण कक्षात एक कॉल आला होता. राहुल गांधी यांच्या हत्येचा कट रचला गेला आहे. राजीव गांधींप्रमाणेच राहुल गांधींना बॉम्बने उडवून देऊ अशी धमकी देण्यात आली आहे. या धमकीची गंभीर दखल घेत गुन्हे शाखा, दहशतवाद विरोध पथक, इतर शाखांनी याबाबत शहानिशा केली असता ज्या व्यक्तीने फोन केला होता तो व्यक्ती नाशिक येथील गंगापूर हद्दीत राहत असून मानसिक आजाराने त्रस्त आहे. तसेच गेल्या 10 वर्षांपासून त्या व्यक्तीला दारू पिण्याचे व्यसन आहे. व्यक्तीने फोन हा दारूच्या नशेत केला होता. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेण्यात आली आहे. संपूर्ण अहवाल केंद्रीय तपास यंत्रणांना पाठवण्यात आला आहे. तसेच राहुल गांधींच्या दौऱ्याबाबत योग्य ती खबरदारी घेतली जात असून त्यांच्या सुरक्षेत देखील वाढ करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जानेवारीमध्ये नाशिकच्या काळाराम मंदिराला भेट दिली. मोदी आणि ठाकरे यांच्या हस्ते काळाराम मंदिरात महापूजा करण्यात आली. आता काँग्रेस नेते राहुल गांधी देखील काळाराम मंदिराला भेट देणार आहेत. Saprem Marathi bureau report.